T K nine news live, बातमी आमची, तुमच्या न्याय हक्काची.
नमस्कार, टी के नाईन न्यूज मध्ये आपले स्वागत. मी श्रुती ढोकले, टी के नाईन न्यूज परिवारातर्फे शिरूर शहरातील नागरिकांना दीपावलीच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. तसेच शिरूर शहरातील अनेक मान्यवर शहरातील नागरिक बंधू भगिनींना दीपावलीच्या शुभेच्छा देत आहेत, त्या पाहूया.
शिरूर शहरातील युवा नेतृत्व, प्रामाणिक समाजसेवक तसेच पाचरणे, धारीवाल, कटके यांच्याशी जवळीक असणारे शुभेच्छुक निलेश सुरेश नवले.
नमस्कार, मी सौ वृषाली निलेश नवले.
नमस्कार, मी निलेश सुरेश नवले. शिरूर शहरातील सर्व नागरिकांना माननीय आमदार माऊली आबा कटके, प्रकाशभाऊ धारीवाल, राहुलदादा पाचरणे, नितीनदादा पाचरणे यांच्याही वतीनं दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. तसेच revenue colony, Yashwant colony, Jijamata housing society, Karanjule Nagar, सैनिक सोसायटी, कुकडी कॉलनी, शांतीनगर या भागातील सर्व नागरिकांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. तसेच स्वर्गीय बाबुरावजी पाचरणे साहेब प्रतिष्ठानच्या वतीनं सर्व नागरिकांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. मी आपल्या परिसरात जनसेवा करीत आहे, तरी आपल्या सेवेची संधी व आशीर्वाद मला व माझ्या कुटुंबाला मिळावा ही नम्र विनंती. धन्यवाद.
T K nine news live, बातमी आमची, तुमच्या न्याय हक्काची.